नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फरदड कापसाला बाजारभाव मिळालेला आहे सहा हजार सातशे पाच रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि रेंटचला फरदडला सहा हजार रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणीच बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. मागील काही दिवसापासून सेलू येथे कापसाच्या भावात थोडासा बदल झालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल आणि रेंटचला सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.